हम्म.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्या सकाळच्या आठ वाजून गेले बघा आता. आणि कृष्णाला आज आहे बघा श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तर माझी चालू इकडं बघा देवपूजा. तर तुम्हाला कधीच पूजा दिसत नाही देवपूजा करताना. तर म्हणलं आज ब्लॉगला सुरुवात देवपूजापासूनच करावा. तर बघा मी पण आता देवपूजायला लागली का तर आत्या गेलेत बघा माहेर त्यांच्या माहेराला गेलेत राखी बांधायला भावाला त्यांच्या.
आणि कवा येणार माघारी?
आजी नाच. तर मी देवांना धुवून पुसून घेतलंय.
आज
आता हळदी कुंकू लावते. इकडं वात पण लावून ठेवली. आणि इथं बघा मी राखीचं ताट तयार करून घेतलंय. पिवडे काय करते तू?
तांदूळ, राखी, दिवा,
आणि इथं गंध. हा, तर मी ही कशासाठी केले माहिती का?
सोन मामाला
आज सोनूमामा आलाय बघा. सोनूमामा म्हणजे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल प्रियंका ताईंचा भाऊ. तर आवर्जून माझ्याकडे रात्री पण आला. मी रात्री काही ब्लॉग घेतलं नाही. तर थोड्या वेळ बसला, मी पाणी दिलं, चहा करू का म्हणलं, चहा नको. तर मग मी सकाळी आता चहा चहा नको म्हणला म्हणून दूध दिलं. तर दूध आणि आता राखी बांधायची आणि सोन्याला जायचंय. तर खेडची पूजा तुम्हाला माहिती असेल बघा. आणि तिला मुलगी झाली.
ही सांगू दे ना मित्रांना, सांगू दे.
सांगते की बाळा थांब की जरा. तर सोन्याला जायचंय तिकडं. तर जावळ काढायचंय बारक्या पुरीचं. आम्हाला तर काही काय जाणं झालं नाही. तर बघू आम्ही जाऊ एखाद दिवशी पुरीची गाठ घ्यायला. ह्यांच्या मागं लागून लागून ह्यांनी त्या दिवशीच म्हणलं होतं जाऊ आपण, तर म्हणलं परत जाऊ. आता ह्यांचा चालू काम आहे ते. मी तर देवांना किती हळदी कुंकू लावून. तर त्यासाठी मी राखीला पण ही केले.
हो, इथं साखर, तांदूळ, राखी.
तर चला आता मी देवपूजा करून घेते देवाची. होय कृष्णा,
हो, इथं साखर आहे आणि इथं तांदूळ, इथं राखी, इथं दिवा आणि इथं कुंकू.
बास की बाळा, किती वेळा सांगतोय
मी
काय? उदबत्ती रे कृष्णा.
मित्रांनो असं पेटवलं इथं ही
आज आमच्याकडे उदबत्ती नाही बघा, म्हणून मी ही लावते. देवपूजा पण लई दिवसात ना मी केली असेल असं मला आठवत नाही मी देवपूजा कधी केली असेल ते. तर चला आता मी तुळशीला पाणी ती घालते.
असं दिवा वर दिवा पेटवलाय
उदबत्ती आत्यांनी कुठं ठेवल्यात काय माहिती.
त्याला.
हीच ठेवते ओवळून.
मम्मी
हात लावायचं नाही, ह्याला हात लावायचा नाही. आव काय हात लावायचा नाही
नाही.
तुळशीला आता.
तुळशीला चला लावाय.
हा
फोटो काढतो एक.
काढतो. कृष्णा कृष्णा फोटो काढ असं फोटो आहे
अरे मोठा असलं तरी नसेल पडायचं, असू दे. जाऊ का?
का?
भावाच्या तू पाय पडायला जाय.
तर बघा सोन्याला राखी बांधली. आता दरवर्षी यायचं माझ्याकडे बर का.
नक्की नक्की येणार, नक्की येणार, तुझ्याकडे नक्की येणार.
प्रियांका ताईंकडे आलं की माझ्याकडे यायचं.
आणि अचानक आल्यामुळे गिफ्ट आणलं नाही, तेव्हा नेक्स्ट टाइम आता मोठी गिफ्ट घेऊन येणार. का नाराज काय होऊ नका.
गिफ्ट कशी काय नसतं तसं.
चालतंय, चल येऊ का?
हा कशाने जाणार?
चल दाजी का आपलं गाडी घेतलं जातो का?
चालतंय जा.
चल तू हे चल तुला चल.
गेली मामाकडे.
ए, खाल्ल्या घरी येणार का तू? हो,
जायचंय काकीकडे, जा.
चल बरं ठीक आहे, जाऊ मी.
खायचंय बरं, थांब मग इथंच. हा
बाय बाय कर मम्मीला, बाय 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 बाय.
जा काकीकडं. काका काय कुठं आलाय तो?
आणि बाकी मी बोलली तुला आणि ती किती दिवस झाले इथं थांबले, उड्या नाही पण.
कधी सांगितलंय त्याला?
हा तुला ती रेवा म्हणते आपण एक त्याने उडून नेलेलं खरंच, मग आपण कधी घेऊ बाग?
गरुड बागेला आलोय आपण, हाय का नाही?
आता कसं करू बाग आहे ते एक सुद्धा करू नाही, एक फोटो करू दे.
मग त्यालाच म्हणतात गरुड बाग. पिवड्या पडचेन खालीच खालीच. किती लेकर करतात आता. इथं शूटिंग चालू आहे बघा आमचं, शूटिंग घेतात. पिवड्या पिऊ पिवड्या. हा हो घ्या की, हो घ्या की, नाचायला लागली.
फुगं आहेत का? घ्यायचं का फुगं?
त्यांना म्हणा बनवायचे का मग त्यांना सांगा.
फुग घ्यायचे का? अयो पडचे
हॅलो
बर नाही.
काय का
तिकडं आता फुग घेतलेत. कृष्णा फुगा दाखव.
ए फुग्या फुग्या बरोबर स्टेप करायची सगळ्यांनी. ओके. ए पोरा तू फुगा पुढची ना फुगा
आ तर फुगा फुटला पिहूचा.
एवढा खाली फेकू नको बरं.
घेतले सगळ्यांना फुगा. आता कृष्णा फुगा दाखव. वा,
ए, इथं उभं राहा सगळे, चला उभं राहा पटकन, पटकन पोझिशन घ्या.
चार पाच फुगा घेतलेत.
हो ए बाबू
पिहू
पिवडे हात वर कर, हात वर कर, माझ्याकडे बघ. राधू इथे ये. आवाज ऐ इथे ये रेवा. रोलिंग कॅमेरा ऍक्शन. ए ऍक्शन. चला गोल गोल फिर.
पिहू गोल गोल फिर. पिवड्या गोल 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 गोल. म्हणली तेवढं काय का व्हायना, जाऊ द्या.
पिवड्या फुगा खाली टिकू नको, फुगा खाली टिकू नको, पिवड्या फुटल. राधू इथे ये. बघ, इथं तुझ्यावरती फुगा. हा? ऐक ना, तुझ्या पॅन्टीची एका साईडला वेळ आहे, पलीकडच्या साईडला सांगितलं. ऐक सांगतो काय, तुझ्या पूर्णपणे कॅमेरा बघ, एक हातात फुगा न्या. थांब पुढे तिकडं भूत आहे.
अयो गेली पिहू. येत का पिवड्या? जावर पडची ना, उलट कोण केलं होत.
वर जाऊ थोडस.
जा.
चला सगळे पिवला सोडून चला. ए, चल ग. शूटिंगला आलो का खेळायला आलोय का पूजा? हा
ठीक आहे, सगळं गेट बंद केलेलं आहे. ठीक आहे, बाय बाय. मला भीती वाटायली. चल ये वर. श्राव्या कुठे गेले? श्राव्या ये वर.
घाबरती तर लय.
चिऊ आणि काऊ खेळाले बसले.
हाय
हातात.
चिऊ चिंब
ओके, कृष्ण आणि पिऊला इकडे. हा, हे बघ,
नाही काय होत फुग्यांना.
काय स्टेप करशील? खेळायला आले पहा तुझ्या पकाने ते काय तुला असं पिऊ आणि काऊ चिंब झाले दोघांच्या हातात.
कृष्णा आणि चिऊ.
असे एवढं घेतं, एक वाक्य घ्यायचं आणि एक आपल्याला घ्यायचं. हा, उद्या परवा कधी शूटिंग धबधब्यात ते पाण्यामध्ये.
आव फुगा नाही गेलती वय.
तर पुढे तिथं उभा राहा, पटकीनं पटकीनं उभा राहा.
बया लेकरू वैतागून बसलं. पिऊ दादा पशी उभा राहा. आता ह्यांचं चालू आहे बघा शूटिंग इकडं ह्यांनी करतात. लेकरांनी लय वैताग दिला आज.
सीधी उभी रे, सीधी उभी रे. हा.
ए कृष्णा नीट उभा राहा ना.
vlog घेताय का?
हा आज सगळ्यांनीच वैताग दिलाय, लय दिलाय.
लय वेळ लावलाय का?
ह्यांनी पण वैतागले लेकरांना. ऐक
अरे म्हणे पण.
रेवानी पण. तर आता काढतात बघा इकडं फोटो.
पिवड्याकडे चल, पिऊ इथं या पिवड्या.
इकडं गार्डनला आलोय बघा. अं, तर इकडं चालू आहे फोटोशूट. आता सगळे फोटोच. गाणे शूटिंग झालं की नाही हो शंभू?
चाललंय राहिल्या.
आता इकडे चालू आहे बघा फोटो काढायचं.
मी करते.